माधवी, सविस्तर पाहूया. राहुल सोलापूरकर यांचं विश्वस्त पद जाण्याची शक्यता आहे. पुण्यातील भांडारकर इन्स्टिट्यूट कारवाई करण्याची शक्यता आहे. इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाची लवकरच बैठक होणार आहे आणि गेल्या दोन वर्षापासून सोलापूरकर भांडारकर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त आहेत आणि त्यामुळं हे विश्वस्त पद जाण्याची शक्यता आहे. लवकरच या सगळ्याबाबत एक बैठक होणार आहे आणि या बैठकीसंदर्भात निर्णय होईल आणि या बैठकीनंतर राहुल सोलापूरकर यांचं विश्वस्त पद राहणार की नाही हे पाहावं लागणार आहे. तर राहुल सोलापूरकर यांचं विश्वस्तपद राहणार की नाही हे पाहावं लागणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याचे पडसाद सध्या पुण्यासह राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडतायत आणि यामुळेच राहुल सोलापूरकर यांच्या पुण्यातील निवासस्थानी पासून कालपासून जे ते मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त दिलेला पाहायला मिळतोय. कारण का काल रात्री सुद्धा आणि आज सकाळी सुद्धा अनेक शिवप्रेमी आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक पवित्रा घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्याची भूमिका या सगळ्यांनी घेतलेली पाहायला मिळत होती. आणि आता अगदी काही वेळापूर्वी जे आहे ते दिल्लीमध्ये उदयनराजे भोसले यांची जी आहे ती पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी देखील तीव्र शब्दामध्ये या सगळ्याचा निषेध नोंदवला आणि केवळ संताप व्यक्त करायला नको तर कृती करायला हवी, राहुल सोलापूरकरांना गोळ्या घाला अशा प्रकारची भाषा जी आहे ती वापरली. त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होऊ नये आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यामुळे सध्या पोलिसांनी जो आहे तो हा संपूर्ण कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये जो आहे तो ठेवल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राहुल सोलापूरकर यांनी यापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केलेली आहे, परंतु जोपर्यंत रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली नाक घासून जोपर्यंत दिलगिरी व्यक्त करत नाही तोपर्यंत आम्ही माफ करणार नाही अशा प्रकारची भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांनी, शिवप्रेमींनी घेतलेली आहे. आणि त्यातच खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांकडून जी आहे ती संपूर्ण काळजी सध्याच्या घडीला त्यांच्या निवासस्थानाबाहेर घेतली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन संदीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.